नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चोवीस तासामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. ई के वाय सी केली तर लगेचच डी बी टी असा मेसेज येईल. योजना काय आहे? लाडकी बहीण योजना म्हणजे पात्र बहिणींना दरमहा सरकार पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा करते. ही राज्य सरकारची महत्त्वाची योजना आहे. पैसे थेट बँक खात्यावर जमा होतात. यासाठी ई के वाय सी ही अनिवार्य आहे. ई के वाय सी का महत्त्वाची आहे? ई के वाय सी नसेल तर पैसे अडकणार आहेत. त्यासाठी आधार पडताळणी होईल, बँक खाते लिंक करावे लागेल आणि डी बी टी हे ॲक्टिव्ह स्टेटस लागेल. पैसे चोवीस तासात कसे मिळवायचे? तर ई के वाय सी पूर्ण झाल्यावर पैसे थेट चोवीस तासात खात्यात येतात. त्यासाठी बँक तपशील जुळले पाहिजेत, खाते डी बी टी रेडी पाहिजे, कोणताही मिसमॅच नसावा. ई के वाय सी कुठे करायची? सी एस सी केंद्र किंवा ग्रामसेवक, तलाठी कार्यालय, महसूल कार्यालय, अधिकृत सी एस सी दुकान म्हणजे केंद्रावरती किंवा तुमच्या मोबाईलवरती. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार card, bank passbook, mobile number आधारला लिंक असलेला. आता ह्यामध्ये हे करून घ्यायचं आहे, आवश्यक कागदपत्र जोडायची आहेत. ताबडतोब ई के वाय सी पूर्ण करा आणि तुमचे पैसे चोवीस तासात मिळवा. हा व्हिडिओ इतर बहिणींना नक्की शेअर करा.